Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Maval लोकसभेच्या निवडणुकीमध्ये sanjog waghere यांचं साधर्म्य असलेल्या दोन व्यक्तींनी उमेदवारी अर्ज भरलाय आणि या संदर्भात बोलण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार sanjog waghere आपल्या सोबत आहेत. अ, सर, काय सांगाल, खरं तर तुमच्या नावासारखंच नाव आणि आडनाव असणाऱ्या दोन व्यक्तींनी उमेदवारी अर्ज काल भरलेला आहे, काय वाटतं या संदर्भात?
याच्यामध्ये निवडणूक कोण कुठेही लढू शकतो ह्याच्याबद्दल काय माझं दुमत नाही आहे. आणि माझ्या नावाचं साम्य असणारे दोन्ही व्यक्ती ज्यावेळेस अर्ज भरतात तर त्यावेळेस समोरच्या व्यक्तीचे जवळचे कार्यकर्ते हे त्यांचा फॉर्म भरण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहतात. तर ह्याच्यावरूनच समजतं की समोरच्या व्यक्तीच्या बद्दलचं जे काय त्यांचा जो कॉन्फिडन्स पाहिजे तसा त्यांच्याजवळ तो राहिलेला नाही असं मला ह्याच्यातनं दिसतंय. आणि निश्चितच महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून मला लोक या ठिकाणी त्यांचे नेतृत्व करण्याची जबाबदारी निश्चित देतील अशी मला खात्री आहे.
पण का वेळ येते की तुमच्याच नावासारखे साधर्म्य असलेले उमेदवार उभा करण्याची वेळ का येते त्यांच्यावर?
काय होतं, गर्व म्हणजे आपण जे गर्व असणारे जे व्यक्ती आहेत तर त्यांचं गर्वाचं घर खाली होत असतं आणि इतकं गर्व कधी करू नये माणसाने. आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं तर सुरुवातीपासून म्हणजे सुरुवातीला कोण sanjog waghere हे त्यांना माहिती नाही, ही त्यांची बालिश बुद्धी आहे. त्यानंतर त्यांनी जर आपण बघितलं तर फॉर्म भरताना किंवा रॅलीमध्ये ज्या पद्धतीनं नागरिक स्वतःहून त्यामध्ये सामील झालेत आणि हे इलेक्शन मला असं वाटतं की नागरिकांनी त्यांच्या हातामध्ये घेतलेले आहे. आणि असं हे सगळं चित्र दिसल्यानंतर तर कुठंतरी आपण ह्यांची मतं विभागणी करावी आणि मतांमध्ये विभागणी व्हावी या दृष्टिकोनातून हा प्रयत्न हा बालिशपणाचा प्रयत्न आहे. आणि त्यांचा म्हणजे त्यांचा जो कॉन्फिडन्स त्यांना पाहिजे होता तो निसटलेला ह्याच्यातनं दिसतंय. आणि निश्चितच ह्यामध्ये आपल्याला तेरा तारखेला नागरिक यामध्ये त्यांचा कौल हा महाआघाडीच्या बाजूने देतील हे मला खात्री आहे.
बारणेंना पराभव दिसत आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या त्या खेळी करतात असं वाटतं का तुम्हाला?
निश्चितच ना, हे बालिशपणाचंच वागणं आहे. कारण की ठीक आहे, म्हणजे माणूस कोण कुठं उभं राहू शकतं ह्याच्याबद्दल माझं दुमत नाही, परंतु त्यांचेच कार्यकर्ते त्यांचेच बगलबच्चे हे त्या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी जातात, तर त्याच्यावरूनच समजतो की त्यांचा कॉन्फिडन्स लूज झालेला आहे.
तर sanjog waghere होते आणि त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं आहे की त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यामुळेच ते अशा प्रकारे साधर्म्य असलेल्या व्यक्ती अर्ज दाखल करत आहेत. मताची विभागणी करण्याचा त्यांचा प्रयत्न असला तरी महाविकास आघाडी जिंकेल असा विश्वास जो आहे sanjog waghere यांनी व्यक्त केलेला आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.